Ichalkaranji विधानसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे उमेदवार मदन कारंडे यांनी तारदाळ येथील ग्रामदैवत श्रीरकाई मंदिर येथे दर्शन घेत श्रीफळ वाढून पदयात्रेचा शुभारंभ मंगळवारी सायंकाळी केला. यावेळी सदरची पदयात्रा मारुती मंदिर, गावभाग, विठ्ठल मंदिर, ज्ञानेश्वर नगर, माळभाग, दसरा चौक, चांदणी चौक, जावईवाडी परिसरातून काढण्यात आली. यावेळी महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी रामकृष्ण हरी वाजवा तुतारी हा जयघोष करीत परिसर दणाणून सोडला. यावेळी अनेक महिलांनी मदन कारंडे यांचे औक्षण करीत त्यांचे स्वागत करून त्यांना पाठिंबा दर्शविला. यावेळी चर्मकार समाजाचे बाळ खांडेकर परिवाराचा माजी सरपंच श्रीमती विभुते व विभुते परिवार यांनी मदन कारंडे यांना आपला जाहीर पाठिंबा दिला. याप्रसंगी याशीन मुजावर, चंद्रकांत तांबवे, नयन कांबळे, मालुताई चौगुले, स्मिता तांबवे, सुरेखा कांबळे, शिवलिंग पाटील, गजानन पाटील, पवन शिंदे, संजय तिवडे, विश्वनाथ मांजरे, भौसो चौगुले, मुसाली मुजावर, मनोज कांबळे, उदय कोळी, शिवाजी भुयेकर, विशाल पोवार, सुधाकर कदम, सतीश खोचरे, गजानन पाटील, गणेश पाटील, निलेश वाणी, विकास खोत, सर्वजित भागत, प्रवीण जाधव, इरफान मुजावर, सचिन पाटील, आनंद आगवाडी, दत्ता सोलवणे, अभिजित चौगुले, सचिन भोसले, सुनील पाटील, सुनील शिंदे, संजय वास्कर, दगडू खोचरे यांच्यासह महाविकास आघाडीचे पदाधिकारी, कार्यकर्ते व महिला मोठ्या संख्येने पदयात्रेत उपस्थित होते.